नमस्कार मित्रांनो, कमळी 19 ऑक्टोबर प्रोममध्ये अखेर ऋषीसमोर आलं प्राजूचं सत्य. ते कसं, चला तर बघूया. तर होतं असं की अनिका पोलीस स्टेशनला जाते आणि कमळीला म्हणते, एक गावछाप, तुझा आणि राजचा काहीच संबंध नाही, हे फक्त आणि फक्त मला माहिती आहे, पण तू प्रूफ कसं करणार? कमळी म्हणते, अनिका म्हणजे सगळं तू? अनिका म्हणते, ओहो गावछाप, मला असं वाटलं होतं तुला आधीच कळालं असेल की अनिकाच्या कोणी नादी लागलं तर अनिका त्याचं काय करू शकते. कमळी म्हणते, अनिका अगं तुला कळतंय का तू काय करून ठेवलं आहे? अनिका म्हणते, शटाप, मला लेक्चर द्यायची काही गरज नाही. आता स्वतः कशी सुटशील ना ते बघ, नाही म्हणजे इथून मी तुला सुटूच देणार नाही. इकडे प्राजू खूप घाबरलेली असते आणि ऋषीला म्हणते, दादा तू कमळीला वाचव. ऋषी म्हणतो, मला कळतंय कमळी अरेस्ट झाली म्हणून तुला टेन्शन आलं आहे. हो ना, पण प्राजूला कसं सांगावं तेच कळत नाही, ती फक्त म्हणत राहते प्लीज दादा कमळीला वाचव. ऋषी म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तू काळजी करू नको, मी जातो पोलीस स्टेशनला. निंगी म्हणते, कमळे तू ना पोलिसांनी समद खरं खरं सांगून टाक. कमळी म्हणते, नाही निंगे, या सगळ्यामध्ये प्राजूचं नाव कुठेही आलं नाही पाहिजे. निंगी म्हणते, अगं पण तिने साक्ष दिली तर कमळे तू लगेच निर्दोष सुटशील की नाही? पण जर जे काय झालं ते सत्य कधीच बाहेर नाही आलं तर? तेवढ्यात ऋषी विचारतो, कुठलं सत्य? दोघी घाबरून बघतात तो ऋषी ऐकत असतो. ऋषी म्हणतो, कुठलं सत्य? निंगी म्हणते, कमळे. ऋषीला बघून दोघींना काय बोलावं तेच कळत नाही. ऋषी म्हणतो, कमळी मी काय विचारतो, कुठलं सत्य? कमळी म्हणते, कसलं सत्य आणि काय सत्य? अहो सरी निंगी काही बी बोलत सुटती. ऋषी म्हणतो, म्हणजे तू असं नाही सांगणार? निंगी तू सांग कुठलं सत्य? निंगी म्हणते, कमळे सांगू का? कमळी म्हणते, निंगे. आता ऋषी बोलतो, हे बघ निंगी, तू जर सत्य सांगितलं तरच कमळी सुटू शकेल, नाहीतर ती आयुष्यभर जेलमध्ये राहील. निंगी म्हणते, आयुष्यभर? नाही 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 नाही, मी सांगते.